हरकत नाही. मला तुम्ही म्हणतात ह्या गोकुळचा श्रीकृष्ण काय करा, आणि सासरा बायका मिळून आणि मथुरे जातात. हरकत नाही. तेजा आणि सुदामाला बोलावून घेतोय आणि गवळणी अडवण्यास पाठवत आहे. तेजा आणि सुदामा,
नमस्कार, राम राम, सलाम.
नमस्कार आहे, राम राम आहे. काय झाला मूर्खा? राम राम सलाम एकच झालाय.
मला वाटलं काही वेगळं वेगळं आहे काय.
तेजा, तुला माहित आहे का आज हे कोणता आहे?
हो, तेव्हा शपथ माहित नाही मला. आज म्हणजे मोठा आहे मातुऱ्याचा बाजार.
गुरुवार म्हणजे मथुराचा बाजार.
गुरुवार म्हणजे मातुऱ्याचा बाजार.
16 साखर बायका मिळून कुठे जातात?
हो, बायका मिळून आपण कुटार खातात.
खातात मूर्खा. अरे मथुरा बाजारी जातात.
हा मातुऱ्या बाजारी जातात.
मथुरा बाजार म्हटल्यावर कंसाची नगरी आणि कंसाचा दरबार.
कंसाचा दरबार आहे.
त्या यमुनेच्या कडेने सर्व गवळणी चाललेल्या आहेत.
हो, हा म्हणजे आपले कोण
तर आपण जाऊन आणि त्या गवळणी अडवला पाहिजे. तुला माहित आहे, हा ह्या ब्रह्मांडाचा मालक म्हणजे मी कृष्ण भगवान.
देवा शपथ नाही. कोण तू?
हा <laughs> तेजा, ह्या ब्रह्मांडाचा मालक म्हणजे मी कृष्ण भगवान.
हा तू
हा, काय झाला तुला?
तू कृष्ण भगवान.
हा,
आणि पोसा कोणाचा तुला?
तुला सांगितलं, मला पोर नाही, बायको नाही, काही नाही.
तुला जर बायको नाही, अरे तुला जर बायको नाही आणि त्या घरी कोणाचा पोसा हात
हा हा, मग बायको नाही. अरे लाज वाटते का तुला? मला वैसक चालत नाही, मी ब्रह्मचारी आहे.
काय
हा ब्रह्मचारी.
म्हणजे देव कृष्ण देव म्हणजे ब्रह्मचारी आहे.
हा ब्रह्मचारी चालत नाही,
त्याला काही चालत नाही, इसळ पाणी वापरत नाही, कधी काही खात नाही.
बरोबर आहे. होय,
मन कधी कधी आलं तर बोंबील खातो.
बोबील खाणार आहे का?
बोंबील खाणारा नाही आमचा देव.
हा
बोंबील इसट खात नाही.
नाही खात,
मनाला तर बियर पेतो.
बेर पेतो. तेजा, चेष्टा मस्करी करू नकोस.
हो, जाऊन आणि लगेच देव आपण काय करतो, त्या कुंजवनामध्ये जाऊन आणि आपले हात घालतो, माठामध्ये हात घालतो.
आपल्याला काय निघाला पाहिजे. काय करतोय? हा, कशामध्ये?
आपला माठामध्ये हात घालून लगेच आपण शंभूचा.
बरोबर, माथ्यामध्ये. हा, तेजा, चेष्टा मस्करी करू नका.
हा लवकर चला.
चला लवकर चला.
तेजा गवळणीचा मेळा म्हणजे मोठा आहे.
गवळणीचा मोठा आहे ना आपला, का बारीकला आहे मेळा.
काय आहे? हा बरोबर आहे. तेजा काय करायचा?
हो हा गवळणी आपल्याला घाबरला पाहिजे.
गवळणीने घाबरला पाहिजे. काय करायचं आपण?
हा
असा जाऊन आणि बुचड्याला धरायचा
गवळणीच्या बुचड्याला धरायच्या जाऊन आणि लगेच आपटायच्या तिकडं.
आणि खाली
गवळणी आल्या ना तर ते
मला आपण तू काय
तू मध्ये कशाला येतो?
चला लवकर.
चला.
तेजा हा तो कुंजवन.
हा कुंजवन आहे
हा तू तिकडे लपून बस आणि मी इकडे लपून बसतोय.
हा
गवळीने आली का लगेच पकडायचा.
लगेच धरायच्या.
हा
मावशे आत्या, अहो माझा लक्ष होते ना, पटकन चला.
चला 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 लवकर मग
अहो असं करून आपल्या इकडे होणार नाही, बरोबर? अहो मला ना आपलं पुकार चला.
चला
या श्रीकांत.
घ्या कडी.
मावशे मावशे पत्राला धरला तर मेला नाही.
काय पक्का हा
मग पत्राला
ए बाबा पळक नाही पळक सोयराना धायरा आलाच पडून ना कुडून नाही ना माझ्या पोरकीचा पदर धरला.
म्हणजे बदल धरायच्या हाताने आमच्या आहे.
मग चुकला ना तो.
अरे बाबा तुम्ही पदर धरला पण धराची जागा चुकलाय ना.
धराची जागा तिकडं अशी धराची जागा तरी कोणती आहे?
मग पदर सोडून द्यायचा आणि म्हातारीचे
हा क्या वाटतंय कोकळे?
मावशे, अहो मी मावशे, मी काय म्हणते, अहो रस्ता अडवतात या. अहो की हा हा कसा धरतो ना, त्याला लाज वाटते का?
हा
मग
लाज बीज आहे का नाही?
ए मावशी, हा पुरुषाचा बांधा ह्या रस्त्याला तुला धावू देणार आहे.
तुला आम्ही जाऊ देणार नाही.
मावशे
हा
तो पक्का ए तो पक्का जोर करा, तू
मारती
हा
अशी कर, तो पक्का जोर करणार ना त्याला एवढा सोड की कडला आणि कडला हात ना, आणि म्हणे देव सांगता ना, तर तू अशी कर दोषे त्याला असं सांग, ए भाऊ तू म्हणजे कोणी गाव ना, हा कोणी गाव ना म्हणजे तू, हा
हा माय बाय हा बाय अजून मला हानतील बिनतील वा.
नाही व, ए भाऊ तू कोणी गाव ना म्हणजे.
हा ए भाऊ
बोल.
पण
सांगतोय वा.
मध्ये नको येस.
ए
बोल
कोणाचा, कोणत्या गायचा रे तू?
काय?
कोणत्या गायचा?
मी आता जर्सी गायचा.
अरे बावळट, तुला लाज यावा?
काय
तू तर जाऊन काय विचारस तू?
ये म्हातार दिला कराय का म्हणे कोणत्या गायचा तू?
अहो तुला मी कोणी गावीचा असा विचारायला सांगितलं ना तुला मी?
गावीचा?
हा, कोणी गावीचा?
तर मग तुला सांगता नाही येत नाही का बा? जाऊन सांगतो म्हातारे कोणत्या गावाचा.
आणि तू काय जाऊन सांगत?
तू सांगत कोणत्या गावीचा, तर मी ऐकला कोणत्या गाईचा.
अहो तसं नाही.
हा
ए भाऊ, ए दादा असं म्हणायचं त्याला. तू म्हणजे कोणाचा कोण? हा, कोणाचा कोण तू?
जातोय वा.
हा सांग, कोणाचा कोण?
ए भाऊ, चेष्टा मत करी बंद कर आणि मला एकच सांग, नीट नीट सांग बर का.
बोल. हा सांग. हा
सांग तर तू बरं कोणाचा कोंबडा.
हाय डोशी का भानाटी उठणार का कसा काय काय जण? अहो कोंबड्यात माका कोंबडा दिसा तुला.
ए म्हातारडे, तुला मी काय विचारायला पाठवलं? तू कोणाचा कोण तर काय विचारतो तू?
आता एवढे दुरून जायचा आणि विचारायचा बोलून न जातोय.
तू काय सांगत आहे तिला?
मी सांगा कोणाचा कोंबडा?
कोंबडाला म्हणे सरक बाजूला.
सांग.
ए भाऊ, तू कोणाचा कोण इथं आला?
बोल. मी म्हणजे कृष्ण देवाचा सुदाम देव आहे.
असं?
हा
अहो आपण थोडक्यामध्ये आवरूया.
हा
मी काय म्हणतो, तुमच्या स्वतः मार्गाला पाठवा समोर.
अहो राधा, पिंपरी तुझा बोलता ह्या रस्त्याने तुला जाऊ दे नाही.
हा, अहो तुम्हाला कोण म्हणतात?
हा याला कांदावा.
अहो सुदामा, अहो आम्हाला ओळखायला लागत नाही.
आज वाटत नाही तुला.
याला कोण म्हणतात?
याला याला तुम्ही ओळखत नाही.
हा, अजिबात ओळखत नाही.
अरे काळी सावळी रंगाची कुत्री कुत्री
ए बाळ, मूर्ती बळा.
मूर्ती तरी भरत कुत्री भरतोय.
अहो मूर्ती म्हणा बरं ना.
राधा होय.
अहो याला कोण म्हणतात नीट नीट सांगा, याला कोण म्हणतात? मग ओळख लागत नाही अजिबात नाही.
याला तुम्ही ओळखत नाही. नेहमी बाजारामध्ये फिरतो आमचा देव, नेहमी बाजारामध्ये फिरतो.
असं म्हणजे? हो हो बरोबर,
त्याच्या संग सायकल असती, सायकल सायकल.
सायकल बरोबर. हा, मेळा असतो.
हा आणि मध्ये गोपाळाचा मेळा असतो, सगळे गोपाळाचा मेळा असतो.
हा हा
हा पंडित पोंगा ऐकतो.
अरे मी पंडित बघावाला आहे का? राधा हे
अहो आम्हाला ठट्टा मस्करी नको करू.
हे
तू खरं भगवंत श्रीकृष्ण असेल तर हे मला सांगा, तुमची जन्मती माहिती सांगा आणि जन्मती खून सांगा.
हे असं ना राजावानी उभे राहा.
मध्ये उभे राहा.
असं रांगेमध्ये उभे राहते आम्ही.
होय
काय ते थोडक्यामध्ये ओळखायला सांगा आणि पुढल्या मार्गाला लागू आपण लागू.
असं ना. हाय स्वर्ग मूर्ती आणि पाताळ, स्वर्ग मूर्ती आणि पाताळ,
स्वर्गातला मुतला पाताळ
स्वर्गातला मुसळा पाताळ.
तात कदुवाई
हाय स्वर्ग मूर्ती आणि पाताळ, तिथे तो करी नंद येसुदीचा.
कुंदावनी हरी चारतो धेनू नाचतो गोपाल हरी वाजविता. बोला पुंडरीक.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय.
खान बाबा की जय, अमिताभ बच्चन की जय, हेमा मालिनी आया की जय, श्रीदेवी ताई.
अरे हे श्रीदेवी, हे हेमामालिनी, अमिताभ बच्चन कशाला आणला तुम्ही? अरे हे फिल्म मध्ये काम करणार आहे.
तुम्ही कुठे जातात?
ते रोज टीव्हीवर दिसतात ना.
अरे टीव्हीवर दिसतात पण ते पैसा कमावतात.
ए डोसे, या काय देवना नावा त्या हिरो नावा.
ते टीव्ही मग बाय हेर हेर का या देवा करता.
अहो देवा, अहो पटकन घ्या.
हा असं ना राधा, तुला म्हणजे जन्माची माहिती सांगू. वा वा. हाय कुंदवनी हरी चारतो
अहो देवा,
मी घय गोकुळचा वनमाळी, मी घय गोकुळचा वनमाळी, मी घय गोकुळचा वनमाळी.
गोकुळचा वनमाळी, गोकुळचा वनमाळी, गोकुळचा वनमाळी.
तुझा जनात राधा मी खेळी, तुझा जनात राधा मी खेळी, तुझा जनात राधा मी गोकुळचा वनमाळी, मी गोकुळचा वनमाळी, मी गोकुळचा वनमाळी.
पती राधा जन्म झाला नंदाचा घरानंतरा मी ग गोकुळचा वनमाळी, हो मी ग गोकुळचा वनमाळी, मी ग गोकुळचा वनमाळी, मी ग गोकुळचा वनमाळी, मी ग गोकुळचा वनमाळी, मी ग गोकुळचा वनमाळी वनमाळी.
देवा असं सांगितलं देवा, मला बाजारची परवानगी द्या, बाजार उसळते, मला जातो पटकन.
मी तो गोकुळच्या वनमाळी आहे. हा हा, असं ना तुमच्या येऊद्यावानी माझ्या तो पडू कारीगराधा आणि मध्ये तुमच्या वाजत असतात.
हा असं देवा जास्ती वेळ झाला म्हणून आपल्या पुढल्या मार्गाला लागू, आपण पटकन आवरूया.
होय होय, असं ना?
असं करा, तुमची मी आनंदात भक्ती करते, तुम्ही खाली बसा आणि तुमच्या पेंद्याला खाली बसवा.
होय बाई, होय, असं ना?
हो.
आपण खाली बसायचं,
ए मासाडे
काय बाई?
दोष आहे मग आता आहे मग देवनी भक्ती करायला जा आणि तो आड बसायला वर उठायला नाही आणि उठणी तर मग तुला मानेमध्ये पडायला लागेल.
हा, नाही उठणार. मग काय?
हा.